श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिकी शुद्ध एकादशी हा 4 महिन्याचा जो काळ असतो यालाच चातुर्मास असेही म्हटलेले आहे. चातुर्मास म्हणजे 4 महिने, आषाढाचे 20 दिवस आणि श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस. तर सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात तर काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना ही केल्या जातात. चातुर्मासात 4 महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वास्तिक काढावे. 4 महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. काही लोक 4 महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात. चातुर्मासामध्ये प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासीन स्त्रीची नित्यनेमाने ओटी भरावी. गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंद देखील वाहू शकता. तुम्ही हे नियम नित्यनेमाने करू शकता. चातुर्मासामध्ये दान करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या 4 महिन्यात दान करणे जीवन संरक्षण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे हे खूप महत्त्वाचे आहे. चातुर्मासाच्या या 4 महिन्यात तुम्ही गायत्री मंत्राचा 108 वेळा जप जरूर करावा. दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय दररोज वाचू शकता. खूपच प्रभावीशाली आहे. भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसात त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा, म्हणजे भगवान विष्णू यांची आपल्यावर कृपा राहते. येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटे कायमचे दूर होतात. तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासामध्ये सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. 4 महिन्यात तुम्ही दररोज भगवद्गीतेचा एक अध्यायसुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः 3 अध्याय किंवा 7 अध्याय आवर्जून वाचावे. या 4 महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात दररोज प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा एक प्रभावी उपाय आहे. या 4 महिन्यात दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर 11, 21 किंवा 108 बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. हा सुद्धा तुम्ही नियम करू शकता. हा नियम नित्य नियमाने केल्यास महादेवाची कृपा आपल्यावर सदैव कायम राहते. दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवावा, तसेच गाईला सुद्धा घास द्यावा. दररोज विद्यार्थ्यांनीही गणपती अर्थविशेषाचे पठण करावे. चातुर्मासात उपवास, जप, तप, पवित्र नद्यामध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव आपल्यावर राहते. या 4 महिन्यामध्ये दररोज श्रीकृष्णाला व विष्णूला तुळस अर्पण करावी.
प्रत्येक शुक्रवारी श्री सूक्तचे 11 वेळा दररोज नित्यनियमाने पठण करावे. या 4 महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणून त्याची आवश्यक पूजा करावी. या 4 महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणून त्याची आवश्यक पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्याला शुभ फळ लवकरच प्राप्त होते. एकच वेळ जेवण करणे हे उत्तम मानले जाते. या 4 महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळीचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर जास्त करावा. शक्य तितके आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे श्रीकृष्णांचं असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा असेल किंवा श्रीहरी विठ्ठलाचं असेल तर त्यांच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाची फुलं अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने तुमच्याकडून महिन्यामध्ये 1 लाख पारिजातकाची फुलं अर्पण झालीच पाहिजेत. श्रीहरी विष्णूंना लक्ष तुलसी अर्चन म्हणजे 1 लाख तुळशीची पानं तुम्ही या 4 महिन्याच्या काळात अर्पण कराल तर या पद्धतीने देखील संकल्प घेऊ शकतात. याचबरोबर हे चारही महिने तुम्ही दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करू शकता, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. नवनाथ पारायण करू शकता. तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा शिवलीला अमृतातील जो 11वा अध्याय आहे याचे सुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत महादेवाला या 4 महिन्यामध्ये 1 लाख पांढरे फूल अर्पण करतात. म्हणजे दररोज काही असं ठरलेलं नाही की रोज 1000 2000 असं काही ठरलेलं नाही. रोज म्हणजे या 4 महिन्यामध्ये 1 लाख फुले जी आहेत ती मोजून शिवलिंगाला अर्पण करतात.
चातुर्मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता. आपल्या पितरांच्या नावे दानधर्मे करू शकता किंवा तुम्ही बघा या चारही महिन्यामध्ये एखाद्या गरजू व्यक्ती असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या रोज शिदाही तुम्ही देऊ शकता. बाळकृष्णाला जर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करण्याची सेवा करताय तर तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी या सेवेला जी आहे ती सुरुवात करू शकता. आणि अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवशीपासून तुम्ही कोणत्याही व्रताला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकतं. हे 4 महिने भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचा दररोज तुम्ही पठण करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत तुम्ही आपल्या देवघरातील श्री बाळकृष्णांची मूर्ती आहे यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिवळी फुलं जी असतात तीही अर्पण.